नगर परिषद ॲक्शन मोडवर, थकबाकीदारांची पाच दुकाने सील तर तीन नळ कनेक्शन कापली. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस संपण्याच्या मार्गावर असतानाही मालमत्ता कर व गाळ्यांचे भाडे थकीत ठेवणाऱ्या थकबाकीदारांविरोधात Navapur नगर परिषदेने आता कठोर पावले उचलली आहेत. नगर परिषद प्रशासनाने थकबाकीदारांवर धडक कारवाई सुरू केली असून पहिल्याच टप्प्यात शहरातील पाच व्यावसायिक दुकानं सील करण्यात आली आहेत, तर तीन मालमत्तांचे पाणीपुरवठा नळ कनेक्शन खंडित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरातील कर थकबाकीदारांमध्ये खळबळ उडाली आहे. नगर परिषद प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत अधिनियम एकोणावीसशे पासष्ट अन्वये ही कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वी वारंवार नोटिसा देऊन, प्रत्यक्ष भेटी घेऊन तसेच अंतिम मुदत जाहीर करूनही अनेक नागरिक, व्यावसायिक आणि गाळेधारकांनी कर व भाडे भरणा केला नव्हता. यामुळे नगर परिषदेच्या महसुलावर मोठा परिणाम होत होता. परिणामी जप्ती, दुकानं सील आणि सेवा खंडित करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. नगर परिषद प्रशासनाच्या मते शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, सार्वजनिक सुविधा व इतर मूलभूत सेवांसाठी महसूल गोळा होणे अत्यंत आवश्यक आहे. कर थकबाकीमुळे विकास कामांवर परिणाम होत असून नागरिकांना मिळणाऱ्या सुविधांवरही मर्यादा येत असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. कर निरीक्षक स्वप्नील मिसर यांनी सांगितले की आजच्या कारवाईत पाच व्यावसायिक गाळ्यांना सील ठोकण्यात आले असून तीन घरांचे पाणीपुरवठा नळ कनेक्शन तोडण्यात आले आहे. यापुढे ही मोहीम अधिक तीव्र केली जाईल. वारंवार सूचना देऊनही कर न भरणाऱ्यांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही. मुख्य अधिकारी मयूर पाटील यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की कराचा भरणा करणे हे प्रत्येक जबाबदार नागरिकाचे कर्तव्य आहे. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी सहकार्य करावे. थकबाकीदारांनी कोणतीही कटू कारवाई टाळण्यासाठी तात्काळ नगर परिषद कार्यालयात येऊन मालमत्ता कर व भाडे भरणा करावा. दरम्यान नगर परिषदेच्या या कारवाईमुळे शहरातील व्यापारी व नागरिकांमध्ये चर्चा सुरू असून अनेक थकबाकीदारांनी तातडीने कर भरण्याची तयारी दर्शविल्याचेही सूत्रांनी सांगितले. प्रशासनाने पुढील टप्प्यात आणखी थकबाकीदारांवर कारवाई करण्याचे संकेत दिले असून शहरात महसूल वसुली मोहीम अधिक व्यापक करण्यात येणार आहे.
नमस्कार. Navapur नगर परिषदेमार्फत आपले जे वसुलीचा कार्यक्रम आहे, करपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळे भाडे वसुली याचा कार्यक्रम चालू आहे. आणि ही मोहीम जी आपली आहे तिच्यात आपण बघतोय की बरेच लोकांनी मागील काही वर्षापासून थकबाकीसुद्धा राहिलेली आहे आणि असे थकबाकीदार यांच्यावर आपण कालपासून कारवाईसुद्धा क-, चालू केलेली आहे. त्याच्यात आपण काल जवळपास पाच गाळे सील केलेले आहेत. त्याशिवाय जे नळ कनेक्शन धारक आहे त्यांचे नळ कनेक्शन आपण मागील महिन्यापासून विखंडित करणे चालू केलेले आहे. आणि मला नागरिकांना कळकळीची विनंती आहे की ज्यांचे टॅक्स मग ती घरपट्टीचे असो, पाणीपट्टीचे असो किंवा गाळा भाडे असो, हे जर थकीत आहे आणि मागील काही वर्षापासून थकीत आहे तर मग अशांना सक्त सूचना देत आहोत आम्ही की अशांचे मग स्थावर मालमत्ता ती जप्ती असो किंवा मिळकतीवर बोजा टाकणं असो, नळ कनेक्शन तोडणं असो, गाळे सील करणे असो, ह्या सगळे क-, आम्ही कटू कारवाई अशी करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा, कारण नागरिक जसं दंड किंवा म-, ही जी मुद्दल भरणार नाही तर त्याच्यावर व्याज आणि दंड चालू असते, म्हणजे नागरिकांना अधिकची रक्कम भरावी लागणार आहे. त्याच्यामुळे अशा कटू कारवाईला जर टाळायचे असेल तर नागरिकांनी त्वरित नगरपालिकेत येऊन किंवा आमची टीम जेव्हा तिथे येईल घरापर्यंत तेव्हा येऊन आपला जो टॅक्स आहे थकीत करण्याचा भरणा पूर्ण करावा, चालू वर्षाचाही कर, कारण आता चालू आर्थिक वर्ष सुद्धा आपले येत्या दीड महिन्यात संपणार आहे. त्यामुळे पुढे व्याज किंवा दंड आपल्या मालमत्तेच्या, अ, याच्यावर लागू नये म्हणून सर्व नागरिकांना कळकळीची विनंती Navapur नगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. आपण बघतोय की आमचे सर्व, अ, मान्यवर मंडळीसुद्धा, अध्यक्ष महोदय असो, उपाध्यक्ष महोदय, तसेच सर्व नगरसेवक मंडळी हे सुद्धा वसुलीसाठी लोकांमध्ये आवाहन करत आहेत. तरी सर्वांना पुनश्च एकदा मी कळकळीचे आवाहन करतो की कटू कारवाई जर टाळायची असेल तर नागरिकांनी त्वरित आपली घरपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळा भाडे हे भरून नगरपालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
सर, काल आपल्यामार्फत कारवाई करण्यात आली आहे, ते किती गाड्यांवर आपलं कारवाई करण्यात आली सर?
आपण पाच गाळे, अ, तात्पुरता सील आपण सध्या करतोय. तात्पुरता सील म्हणजे जर लोकांनी हे जे गाळ्यांचे आहे पूर्ण थकबाकी चालू वर्षाच्या रकमेसह जर भरून टाकली एक रकमी, तर मग आपण त्यांचे गाळे लगेच ते सील करून देऊ. परंतु सात दिवसानंतरही नाही भरले तर मग ते गाळे लवकर ओपन होणार नाही, मग त्यामुळे, अ, दंडात्मक त्या लोकांवर आणखी, अ, व्याज व दंड आकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे लोकांनी सात दिवसात ज्यांचे गाळे सील झालेले त्यांनी सात दिवसात ते गाळे जे तात्पुरते आपण सील केले त्यासाठी आपली ती रक्कम भरून पालिकेत सहकार्य करावे.